आज दिनांक 25/5/2024 रोजी माननीय श्री यशवंतजी उंबरकर यांच्या वाढदिवसानिमित्त आजची भोजनसेवा देण्यात येत आहे. तरी Nandadip Foundation यांचे शतशः आभारी आहे. जय गाडगे बाबा.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला, सांभाळी ही तुझी लेकरे, पुण्य समजती पापाला.
दुर्गा. चलो चलो.
गोपाला गोपाला गोपाला.
ते भावाला नेऊन देते ना ते.
पण मी मागास कशाला घेऊ?
नताजी, कोण लालचंद तुझा कोण लागते? हो, हा कोण लागते तुझा? तुझा भाऊ आहे? सख्खे पाच भाऊ आहे. रक्ताचं नातं आहे का प्रेमाचं नातं आहे तुझं त्याच्यासोबत? रक्ताचं नातं आहे का प्रेमाचं नातं आहे?
रत्नाचे आहे, प्रेमाचे आहे, एका मायचे एक आहे.
बर, तसे आहे का? बर.
असे आईचे फालतू नाही, एका बापाचे एका मायचे 12 जण.
तुला कसं वाटते लालचंद? नताजी तुला रोज ताट आणून देते, कुणाला देत नाही पण तुला देते. तुझं काय नातं आहे? बहीण होय. बर.